नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग. आनंदानं तुझी पूजा करीन, आनंदानं तुझी पूजा करीन, पिवळं पातळ चोळी नेसवीन, पिवळं पातळ चोळी नेसवीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग. खणा नारळानं ओटी भरीन, खणा नारळानं ओटी भरीन, हिरवा चुडा तुला भरीन, हिरवा चुडा तुला भरीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग. हळद कुंकू तुला लावीन, हळद कुंकू तुला लावीन, तुझ्या गणेशाला मोदक देईन, तुझ्या गणेशाला मोदक देईन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग. तेला तुपाची फुलवात लावीन, तेला तुपाची फुलवात लावीन, आरती मनोभावे करीन, आरती मनोभावे करीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग.